अशोक चव्हाण यांची काँग्रेसवर बोलण्याची लायकी नाही, काँग्रेसच्या बड्या नेत्यांना फटकारलं. भ्रष्टाचारी लोकांसाठी आमची दारं उघडी असं भाजपचे नेते सांगतात. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या भरवशावर मालमत्ता कमवली, भ्रष्टाचार केले, सत्ता भोगली, आता भाजपात गेले. अशोक चव्हाण यांची स्वतःची ओळख काय? आज त्यांच्या मतदारसंघात अशोक चव्हाण यांची हालत खराब आहे. स्वतःचे कपडे स्वतः फाडतो अशी अशोक चव्हाण यांची परिस्थिती आहे. त्यामुळे काँग्रेसवर टीका करण्यापेक्षा स्वतःचं बघा. काँग्रेसवर बोलण्याची लायकी अशोक चव्हाण यांची नाही, त्यामुळे त्यांनी काँग्रेसवर बोलू नये हा माझा त्यांना सल्ला आहे, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष NANA PATOLE यांनी म्हटलेलं आहे. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते अशोक चव्हाण यांच्यावर त्यांनी घणाघात केलेला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी वंचितच्या उमेदवारांची नावाची यादी जाहीर केली आहे, मात्र काँग्रेसला काही जागांवर त्यांनी पाठिंबा दिला आहे. यावर NANA PATOLE यांनी प्रतिक्रिया दिली आहे. 4 दिवसात प्रकाश आंबेडकर यांना उत्तर देणार आहे. त्यांच्या घरात जाऊन त्यांच्याशी बोलणार आहे. योग्य वेळेची संधी पाहतोय. पहिल्या टप्प्यात आजपासून काँग्रेसचा प्रचार जोमानं सुरू झाला आहे. पहिल्या टप्प्यात 5ही जागा आम्ही जिंकू असं आजचं चित्र आहे, असं NANA PATOLE यांनी म्हटलेलं आहे.
काल इंडिया अलायन्सची मीटिंग दिल्लीमध्ये झाली आणि दिल्लीतून आता मला निरोप येईल नेमकं काय चर्चा झाली त्या ठिकाणी, त्याची चर्चा आम्हाला येईल. त्यानंतर दिल्ली आम्हाला आमच्या हायकमांडनी जे काही आदेश देतील त्याचं पालन आम्ही करू.
प्रकाश आंबेडकरांनी 7 जागांवर तुम्हाला समर्थन दिलेलं आहे, कालच त्यांनी सांगितलं ना.
असं आम्ही कुठलंही समर्थन मागितलेलं नाही. एक, त्यांना द्यायचं तर ते देऊ शकतात. दोन, आणि ज्याप्रमाणे सातत्यानं गेल्या 2-2.5 महिन्यापासून मी पण वंचित आहे, मी मागासवर्गीय आहे, मी पण एक शेतकऱ्यांचा पोरगा आहे. ज्या गेल्या 2-2.5 महिन्यापासून मला व्यक्तिगत जे टॉर्चर केलं जाते आहे, हे लोकशाहीमध्ये आणि या व्यवस्थेमध्ये ठीक आहे, कोणी कोणाचा कोण आहे मला त्याच्यावरती चर्चा नाही, हे काही बरोबर नाही. आणि त्याचंही उत्तर योग्य वेळेस आम्ही देऊ. आणि आज उद्या या सगळ्या गोष्टी ज्या होतात आहे त्या गोष्टीला आम्ही त्याची तयारी आम्ही केलेली आहे आणि ते योग्य वेळेस योग्य गोष्टी आम्ही लोकांच्या समोर मांडू.
चर्चेदरम्यान प्रकाश आंबेडकरांनी काही मर्यादा ओलांडल्या, त्यावर तुम्ही दुखावले गेले.
ते तर आपण सगळ्यांनीच ऐकलं, सगळ्यांनीच पाहिलं, यामुळे मी आता त्याच्याबद्दल तर काही बोलत नाही. योग्य वेळेस योग्य गोष्टी बोलेन.
बरं.
Bureau report, SBN Marathi, Satara.